मित्रांनो, बिग बॉसच्या घरात 10व्या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी तिकीट टू फिनाले हा टास्क पार पडला. या टास्कमध्ये surajला हरवत nikki tamboliने बाजी मारली आहे. यंदाच्या 5व्या पर्वात ग्रँड फिनालेला जाणारी पहिली सदस्य nikki tamboli ठरली आहे. arbazने दिलेल्या म्युच्युअल फंड्स कॉईनमुळे nikkiला तिकीट टू फिनालेची उमेदवारी मिळाली आणि यानंतर एका टास्कमध्ये surajचा पराभव करत nikki bigg boss मराठीच्या 5व्या पर्वाची पहिली फायनलिस्ट ठरली आहे. तिकीट टू फिनालेच्या या टास्कमध्ये बाजी मारल्यामुळे या आठवड्यात मिडवीक एलिमिनेशनपासून फक्त nikki सुरक्षित आहे. तिच्याशिवाय संपूर्ण घर नॉमिनेट आहे. स्पर्धेच्या शेवटच्या आठवड्यात घरातील varsha, जान्हवी, धनंजय, ankita, Abhijit आणि suraj हे 7 सदस्य नॉमिनेटेड आहेत. मिडवीक एलिमिनेशन लवकरच पार पडणार असे संकेत बिग बॉसकडून घरातील सदस्यांना देण्यात आले. nikki सोडून उर्वरित 6 सदस्यांवर एलिमिनेशनची टांगती तलवार कायम राहणार आहे. bigg boss मराठीच्या 5व्या पर्वात पहिल्यांदाच मिडवीक एलिमिनेशन पार पडणार आहे. आता मिडवीक एलिमिनेशनमध्ये कोण घराचा निरोप घेणार हे वोटिंगनुसार स्पष्ट होणार आहे. मिडवीक एलिमिनेशनसाठी वोटिंग लाईन्स 2 ऑक्टोबर रात्री 10:30पर्यंत चालू ठेवण्यात येणार आहे. यानंतर घरातील उर्वरित सदस्यांमध्ये ग्रँड फिनालेमध्ये कोण बाजी मारणार याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.